अगं मी कुठेतरी वाचलं होतं की असंच तुमचं सलमानच्या बद्दल पण होतं म्हणणं. असे आणखीन कोण आहेत? तिन्ही खानांच्या बद्दल अशीच भावना आहे?
होतं नाही, सलमानबद्दल आहे, कारण बाकी काही असू दे, तुम्हाला माहिती आहे, ॲज अ फ्रेंड म्हणून तो उभा राहतो. म्हणजे मी मला आठवते अजूनही की मी माझा वाढदिवस होता, कॅन्सर झाला आणि मी ऑपरेशनमधनं बाहेर आलो, म्हणजे अगदीच म्हणजे मला बाहेर पडायची अलाउड नव्हतं, सगळीकडे ट्यूब्स होते. आणि ती इंडियन आयडलची काही ते सिंगर होते फायनलिस्ट सहा, ते घरी आले. त्यातला एक माझा मित्र आहे तो पवनदीप म्हणून, तर तो त्यांना सगळ्यांना घेऊन आला मला. आणि मग त्यांनी छान घरात गाणी बिणी म्हणून मजा केली. तर मी काही कोणाला बोलवलं नव्हतं. रात्री तीन वाजता सलमान घरी आला, मेरे को बुलाया नहीं. तर तो हीज तो मित्र आहे. बाकी तुम्ही विचार, सलमान खानचा मी पिक्चर केला कुठला, अंतिम. पण तुम्ही मला विचारलं की सलमान खानचा दुसरा पिक्चर करशील तर म्हणून नाही. म्हणजे मी एकदा काय म्हणतात त्याला, ताक पण फुंकून फुंकून पिन मी, not because of anything. See, there are some people जे त्याला वाटतं त्याला सिनेमा कळतो, त्याचे वडील मेकर आहेत आणि मी थोडासा हेडस्ट्रॉंग आहे. आणि ते त्याच्यासाठी तो तीन वाजता आला ना, कारण मी चिडलेलो त्याच्यावर. मला म्हणतो तू मेरे को गाली देतो. म्हटलं मी तुला नाही देत शिव्या सलमान, तुझ्यामध्ये जो डिरेक्टर लपला तो तू पिक्चर मला दिलास ना, मग फॉरगेट it. पण तो माणूस म्हणून चांगलाच आहे तो. म्हणजे त्याकडे कधी जातो, कधी मला नाही म्हणत नाही कुठल्याही गोष्टीला. म्हणजे काही आता मी त्याला समजा कुठे बोलवलं एका फंक्शनले, तर तो येतो. तो माणूस म्हणून ग्रेट आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.